नमस्कार, मी डॉक्टर शिवाजी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, दोन हजार पंचवीस मे महिन्यामध्ये नीट परीक्षा पार पडली. कधी नव्हे तो एवढा खूप अवघड पेपर यावर्षी आला, परंतु दोन हजार पंचवीसमध्ये परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांचं विशेष वैशिष्ट्य होतं की असे विद्यार्थी खूप होते की ज्यांना दोन हजार चोवीसमध्ये अतिशय चांगला स्कोर होता, परंतु कट ऑफ अगदी हायर साईडला गेल्यामुळं त्यांना दोन हजार पंचवीससाठी परत एकदा नीटची तयारी करावी लागली. दोन हजार चोवीसमध्ये अतिशय चांगला स्कोर असतानाही ॲडमिशन न मिळता न मिळाल्यामुळं परत जीव लावून या मुलांनी दोन हजार पंचवीससाठी तयारी केली, परंतु पेपर अगदी अनपेक्षित होता. त्यामुळं अतिशय चांगली तयारी करणारी मुलं जी सातत्यानं सहाशे साडेसहाशे स्कोर क्लासेसमध्ये करायचे किंवा त्यांच्या त्यांच्या तयारीच्या ठिकाणी करायचे घ्यायचे, तर अशाही विद्यार्थ्यांना जे तर बऱ्यापैकी कमी गुण जे तर या दोन हजार पंचवीसच्या परीक्षेमध्ये येताना आपल्याला पाहायला मिळत आहे. बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी आन्सर की प्रमाणे आपला स्कोर काढला असेल. या स्कोरनुसार आपलं काय होऊ शकतं याची चिंता सगळ्यांना सतावतीये. नॉर्मली आपण जर ओव्हरऑल मुलांचा जर स्कोर बघितला किंवा आपण आपल्या आजूबाजूचा जर मुलांचा स्कोर बघितला तर फार हायर साईडला मुलांना स्कोर नाहीये, परंतु ज्या ओव्हरऑल महाराष्ट्रामधल्या सीट्स आहे त्याची जी एकूण संख्या आहे ती संख्या साधारण आपण ऑलरेडी पण काही व्हिडिओ केलेत त्यामध्ये साधारण एक लॉजिकल संख्या जी आहे ती सात साडेसात हजार विद्यार्थी जे आहेत ते बऱ्यापैकी स्कोअर करतील आणि त्या एम बी बी एसच्या जागा मग ते गव्हर्नमेंटच्या असतील किंवा सेमी गव्हर्नमेंटच्या असतील त्या त्या ठिकाणी संपताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. परंतु दुसऱ्या बाजूला असे बरेच विद्यार्थी आहेत की जे ऑलरेडी त्यांनी एकदा दोनदा रिपीट केलेलं आहे किंवा काही असे फ्रेशर विद्यार्थी आहेत की त्यांना आता रिपीट करण्याची मानसिकता नाही आहे. याच्या मागचं मुख्य कारण की मागच्या वर्षीची नीट जी पाहिली आपण त्याचा जो काय विषय आहे तो आपल्या सगळ्यांना परिचित आहे. परत या वर्षीच्या परीक्षेचा विषय आपल्यासमोर ऑलरेडी आहे की इतकी अवघड परीक्षा यावर्षी आली, त्यामुळे बरेचसे फ्रेशर मुलं सुद्धा आता परत रिपीट करायच्या मानसिकतेत नाही आहेत. मग अशा वेळेस शोध सुरू होतो की बाबा आपल्याला करायचं एम बी बी एसच आहे, मग ते बजेटमध्ये असावं, नेमकं ते कुठे होईल, तीच माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला या ठिकाणी शेअर करणार आहे. म्हणजे थोडक्यात काय तर कमी स्कोर असताना कमीत कमी बजेटमध्ये एम बी बी एस कुठं होऊ शकतं ती संपूर्ण माहिती मी तुम्हाला या ठिकाणी शेअर करणार आहे. त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि गरजू मुलांना नक्की शेअर करा. नॉर्मली महाराष्ट्रानंतर एम बी बी एससाठी आपल्याला खूप सारे पर्याय उपलब्ध असतात. प्रामुख्यानं त्यामध्ये ऑल इंडियाचा एक विषय असतो की ज्या माध्यमातून डीम युनिव्हर्सिटीला विद्यार्थी जातात, परंतु सगळ्याच पालकांचं किंवा विद्यार्थ्यांचं हे डीम युनिव्हर्सिटीचं बजेट असेलच असं आपण म्हणू शकत नाही. कारण नॉर्मली डीम युनिव्हर्सिटीची जी फीस असते ती बावीस तेवीस लाखापासून सुरू होते.
आणि साधारण जे बजेट असतं ते एक कोटी दहा लाखापासून एक कोटी पंचवीस लाख रुपयापर्यंत ते बजेट जातं. आणि सर्वसामान्य जे पालक आहेत की ज्यांचं स्वप्न आहे एम बी बी एस झालं पाहिजे किंवा करायचं आहे, तर त्यांचं एवढं बजेट नसतं. परंतु साधारण साठ सत्तर लाख रुपयापर्यंत मजल मारण्याची तयारी बऱ्याच पालकांची आहे. तर आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला मी दोन राज्य अशी सांगणार आहे ज्या ठिकाणी तुमच्या विद्यार्थ्याला दोनशे सव्वा दोनशे मार्क जरी असतील नीट परीक्षेमध्ये तरीही तुमचं सत्तर लाख रुपयाच्या आसपासच्या बजेटमध्ये हे एम बी बी एस पूर्ण होईल. तर पहिलं जे राज्य आहे त्याच्यामध्ये ते यू पी आहे. उत्तर प्रदेशामध्ये आपण दरवर्षी विद्यार्थ्यांचे ॲडमिशन करतो, मागच्या वर्षी सुद्धा केलेले आहेत. बरेचसे मुली मुलं आपल्याकडनं एम बी बी एससाठी उत्तर प्रदेशात दरवर्षी लागतात, मागच्या वर्षी लागलेले आहेत. साधारण उत्तर प्रदेशमध्ये जे कॉलेजेस आहेत, ज्याला आपण प्रायव्हेट मेडिकल कॉलेजेस म्हणूया, या प्रक्रियेत जाण्यासाठी आपल्याला त्या राज्याची प्रक्रिया करावी लागते. तिथलं रजिस्ट्रेशन, तिथलं सेक्युरिटी डिपॉझिट भरून रितसर आपल्याला त्या राज्याच्या प्रवेश प्रक्रियेत भाग घ्यावा लागतो. ही सगळी प्रक्रिया Aspire Educare Institute च्या मा-, माध्यमातून गेल्या अनेक वर्षापासून आपण करतो. त्यामुळे अनेक विद्यार्थी आपले ऑलरेडी यू पीमध्ये शिकतायत. आता साधारण तिकडचं बजेट कसं असू शकतं हे शॉर्टमध्ये सांगतो. साधारण दहा लाख सत्याहत्तर हजार फीस असण्यापासून सुरुवात होते. साधारण अकरा लाख, साडे अकरा लाख, बारा लाख, साडेबारा लाख, तेरा लाख इथपर्यंत बऱ्याचदा कॉलेजची फीस आहे. आता आपण तिकडं जे ॲडमिशन करतो हे विदाऊट डोनेशन करतो, राऊंडमधून करतो. अर्थात त्यासाठी आम्ही काही कन्सल्टन्सी फीज आपल्याकडनं घेतो, परंतु हे ॲडमिशन हे विदाऊट डोनेशन असतात आणि लिगल वेने रितसर प्रोसेस करून राऊंडमधून करून दिले जातात. त्यामुळे बऱ्याचदा पालकांना भीती वाटते व कॅश किती द्यायची, काही डोनेशन द्यायचं का, तसलं काहीही याच्यामध्ये नाही. रितसर प्रक्रिया करूनच आपण हे प्रक्रिया पूर्ण करतो ॲडमिशनची. आता याच्यामध्ये सर साधारण बारा लाख जरी आपण ॲव्हरेज फीस पकडली तर साडेचार वर्षाची जी फीस असते ती साधारण आपल्याला पंचावन्न छप्पन लाखापर्यंत जाताना पाहायला मिळते. परंतु यू पी असं राज्य आहे की ज्या ठिकाणी प्रत्येक वर्षी मिसलेनियस खर्च हे फीस सोबत विद्यार्थ्यांना भरावे लागतात. साधारण नाईन्टी फोर थाउजंड चौऱ्याण्णव हजार काही फीस ही मिसलेनियस खर्च म्हणून प्रत्येक कॉलेजला शासनानेच घेण्यासाठी मान्यता दिलेली आहे. तर त्याची जर आपण आकडेवारी काढली तर ही साधारण त्या मिसलेनियस खर्चासह अठ्ठावन्न लाख रुपयापर्यंत आपली फीस जी आहे ती ही जाते. जर आपण अठ्ठावन्न लाख रुपये फीसचं गणित पकडलं तर साधारण हॉस्टेल मेसचं जे गणित आहे ते एक लाख पासष्ट हजार रुपये प्रतिवर्ष आहे, जे की नॉन ए सी असेल. ए सीसाठी काही ॲडिशनल पैसे जे आहेत आपल्याला त्या ठिकाणी भरावे लागतात. आता साधारण जे आपल्याला राहायचं आहे ते जवळजवळ साडेपाच वर्ष राहायचं आहे, त्यामुळं साडेपाच वर्षाची जी फीस असणार आहे ती साधारण नऊ लाख ते दहा लाख रुपयापर्यंत त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे साधारण अठ्ठावन्न लाख रुपये जर आपण फीजचं गणित पकडलं, दहा लाख रुपये हे पकडले तर साधारण अडुसष्ट लाख रुपये होतात.
याशिवाय प्रतिवर्ष काही जाण्याचा एक्सपेन्सेस आहेत, फीसचा विषय आहे, तर प्रतिवर्ष पन्नास हजार रुपये आपण ॲडिशनल पकडले, ते तीन लाख जर आपण काउंट केले तर एकाहत्तर लाख रुपये होतात. त्या ठिकाणी रिफंडेबल सेक्युरिटी डिपॉझिट भरल्या जातं, भरावं लागतं, परंतु ते रिफंड येतं म्हणून आपण त्याला आपण या कॅल्क्युलेशनमध्ये पकडलं नाही. आणि काउन्सिलिंगची जी प्रक्रिया आप आम्ही करून देतो त्याचे काही ॲडिशनल पैसे, साधारण सत्तर बहात्तर लाख रुपयापर्यंत हे सगळं बजेट जातं. अर्थात कमी फीसचं कॉलेज मिळालं तर तेवढं बजेट आपलं कमी होतं, पण मॅक्झिमम बजेट हे साधारण बहात्तर ते पंच्याहत्तर लाखापर्यंत जाऊ शकतं. ज्या विद्यार्थ्याला दोनशे गुण आहे कदाचित त्याला तेरा लाखाचं कॉलेज मिळेल, ॲडिशनली एक लाख मिसलेनियस म्हणजे चौदा लाख, चौदा लाख इंटू साडेचार वर्षाची फीस भरायची आपल्याला, म्हणजे त्रेसष्ट लाख ही फीस झाली, म्हणजे मोटामोटी पंच्याहत्तर लाख रुपयापर्यंत हे गणित जाऊ शकतं, इन्क्लुडिंग हॉस्टेल, मेस आणि कॉलेजची फीस, इन्क्लुडिंग जे काय बेसिक खर्च असतात ते सगळे धरून. सो आपल्यापैकी कुणालाही एम बी बी एसचंच स्वप्न आहे, महाराष्ट्रात पूर्ण होत नाही आहे, आपल्याला सत्तर बहात्तर लाख रुपयापर्यंत ओव्हरऑल आपलं बजेट आहे, स्कोअरसुद्धा आपला दोनशेच्या आसपास सव्वा दोनशे अडीचशे येतोय, तर अशा केसमध्ये जे तर या ठिकाणी तुमचं एम बी बी एसचं स्वप्न पूर्ण होऊ शकतं. यानंतर याच्याच आसपास बजेट असणारं दुसरं राज्य म्हणजे बिहार. बिहारमध्ये सुद्धा बरेच कॉलेजेस आहेत, त्याही ठिकाणी साधारण अशाच पद्धतीचं बजेट आहे, तिथे सुद्धा आपल्याला राऊंडमधनं ॲडमिशन करून देता येईल. तुमचं जर बजेट असेल, स्कोअर अजून याच्यापेक्षा थोडा कमी असेल तर बिहारमध्ये सुद्धा आपल्याला एम बी बी एससाठी तुमचं ॲडमिशन करता येईल. सो आपल्याला अजून डिटेल माहिती पाहिजे असेल तर आपण छत्रपती संभाजीनगरच्या Aspire Educare Institute नक्की व्हिजिट करा. मी प्रत्यक्ष आपल्याला बोलेल, सगळी प्रक्रिया समजून सांगेल, त्यानंतर आमची कन्सल्टन्सी फीससुद्धा सांगेल. आणि मग जर आपल्याला या सगळ्या गोष्टी सोयीच्या वाटल्या, आपलं बजेट आपल्याला त्या ठिकाणी पटलं तर निश्चितपणे मग आपण या प्रोसेसमध्ये पुढे जाऊ शकतो. साधारण पहिल्या वर्षी वीस लाख रुपयापर्यंत तुमचं बजेट असावं, ज्याच्यामध्ये तुम्हाला कॉलेजची पहिल्या वर्षाची फीस असेल, मिसलेनियस खर्च असेल, हॉस्टेल मेसची फीस असेल, जे रिफंडेबल सेक्युरिटी डिपॉझिट भरावं लागतं ते त्याच्यामध्ये असेल आणि कन्सल्टन्सी फीस असेल म्हणजे आमची फीस असेल, असं सगळं मिळून हे वीस लाखापर्यंत पहिल्या वर्षी आपल्याला भरावे लागतील. पुढच्या वर्षीपासून मात्र हे साधारण बारा लाख फीस, एक लाख मिसलेनियस, दोन लाख हॉस्टेल मेस, त्याच्यापेक्षा कमी लागेल, पण पंधरा लाखाचं बजेट जे आहे पुढील तीन वर्ष आणि शेवटच्या वर्षीचं बजेट साधारण साडेआठ ते नऊ लाख म्हणजे साधारण बहात्तर त्र्याहत्तर लाख रुपयापर्यंत हे सगळं गणित आपल्याला बसवता येईल. सो जे जे इच्छुक असतील त्यांनी नक्की आपल्या ऑफिसला व्हिजिट करा. आता बऱ्याच जणांना वाटेल की आपला अजून रिझल्ट आलेला नाही आहे, रिझल्ट आल्यानंतर बघू, तेव्हा आल्यानंतर चर्चा करू, तर कृपया नोंद घ्या, आमच्याकडं खूप रश असते. मी रश असण्याचं कारण असं की आमच्याकडं जरी प्रक्रिया करायला माणसं असली तरी मी प्रत्येकाला भेटतो, प्रत्येकाला वेळ देतो, प्रत्येकाला मी अटेंड करतो. त्यामुळे तुम्हाला असं वाटत असेल की येऊन शांततेत सगळी चर्चा करून आत्ताच निर्णय करूया, तर तुमचं स्वागत आहे. कारण जर तुम्हाला रिपीट करायचं नाही आहे, स्कोअरसुद्धा तुमचा साधारण दोनशे, सव्वा दोनशे, अडीचशेच्या आसपास येतोय. गॅरंटेड तुम्हाला महाराष्ट्रात डीम युनिव्हर्सिटीला जायचं नाही आहे, मेरिटवर मिळत नाही आहे आणि एम बी बी एसच करायचं आहे, तर हे खूप सुपर सोल्युशन तुमच्यासाठी उपलब्ध करून दिलेलं आहे. यासाठी आपले ऑलरेडी विद्यार्थी तिकडे शिकतायत. तुमचा निर्णय झाला तर तिकडे शिकणाऱ्या काही मुलांचे नंबरसुद्धा तुम्हाला दिले जातील, ज्यांच्या माध्यमातून तुम्हाला तिकडं कसं कसं वर्किंग चालतंय किंवा काय सुविधा आहेत, काय गोष्टी असतात, हे सगळं तुम्हाला त्यांना विचारता सुद्धा येईल. सो जे इच्छुक असतील त्यांनी नक्की संपर्क करा. ऑफिसचे नंबर आपल्याला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळतील. त्याशिवाय ऑफिसचा ॲड्रेससुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी उपलब्ध आहे आणि एक व्हॉट्सअप ग्रुपची लिंकसुद्धा त्या ठिकाणी उपलब्ध आहे, त्यालासुद्धा तुम्ही इथं जॉईन करू शकता. सो एक महत्त्वाची माहिती, एम बी बी एसचं स्वप्न पूर्ण करणारी माहिती मी तुम्हाला या ठिकाणी शेअर केलेली आहे. आपण हा व्हिडिओ इतर गरजू मुलांना नक्की शेअर करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.